पुढच्या महत्त्वाच्या दुसऱ्या बातमीकडे. कनगरा मारहाण प्रकरणी तब्बल चार दिवसांनी राज्याच्या गृहमंत्र्यांना जाग आली. गृहमंत्री आर आर पाटील आज कनगरा गावात दाखल झाले. दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश यावेळी गृहमंत्र्यांनी कनगरावासियांना दिलेत.
चार दिवसांनंतर अखेर झोपी गेलेले राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील जागे झाले. तडक पोहोचले उस्मानाबादेतील कनगरा गावात. गृहमंत्र्यांनी पोलिसांच्या अत्याचारात जखमी झालेल्या गावकऱ्यांच्या जखमांवर फुंकर मारण्याचा दिखावा केला. पोलीस अधीक्षक आणि उपअधीक्षकांच्या विरोधात चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. दोषी कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. गावकरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत होते, मात्र आबांनी दिलं ते फक्त आश्वासन.
जे कर्मचारी प्रथमदर्शनी दोषी आढळले त्यांच्यावरही कारवाई केलेली आहे, पण लॅक ऑफ सुपरविजन असेल किंवा कनिष्ठ कर्मचाऱ्यांना योग्य मार्गदर्शन असेल, यात वरिष्ठांच्या गंभीर चुका आढळून येत आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल आणि या संपूर्ण घटनेबद्दल गुन्हाही नोंद करण्यात येईल आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई केल्या जातील. यामध्ये ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उदासीनता, दुर्लक्ष कारणीभूत आहेत त्यांच्यावरही कारवाई केल्या जातील. हा गुन्हाही नोंद होईल आणि पुन्हा असे प्रकार घडणार नाही त्या गोष्टीची दक्षता घेण्यात येईल.
चौकशी करू, दोषी आढळले तर कारवाई करू. आबा, तुमचा हा डायलॉग राज्याच्या जनतेसाठी काही नवीन नाही. पोलिसांनी गावकऱ्यांना लाठ्यांनी तुडवून काढलं. गरज होती ती कारवाईची. पोलीस गावकऱ्यांवर अत्याचार करत असताना आबा तुम्ही का